करतो त्यांनी आपली कविता सादर करावी. प्रस्तावना करा आणि थोडंसं तुमचा माईक, तुमचा आवाज जरा मोठा करा.
मी फक्त नाव आणि शीर्षक सांगा.
हां, ठीक आहे.
नमस्कार, मी सीमा विश्वास, दादर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कविता तू. कविता तू कोसळतेस कधी अशी मुसळधार चिंब पावसासारखी, तर कधी जातेस हलकेच भिजवणी ओझरत्या सरीसारखी. गुंफतेस कधी शब्दांच्या सलग सुरेख माळा, तर कधी शब्दही तुकड्या तुकड्याने करावे लागते गोळा. कविता तू स्फुरतेस कधी अशी चैतन्याने रसरसलेली, तर कधी होतेस बालिका जशी उगाच ती रुसलेली. वाहतेस कधी मनातून उधाणलेल्या वाऱ्यासारखी, तर कधी जाणवतेस शांत हवेची मंद ती झुळूक जशी. कविता तू झेपावतेस मजकडे कधी भरतीच्या त्या लाटेसारखी, तर कधी विनवूनही दूर उभी तू ओहोटीच्या जळासारखी. अवतरतेस अशी सामोरी तू नानाविध रूपे घेऊनी, अवतरतेस अशी सामोरी तू नानाविध रूपे घेऊनी, माझीच तू तरीही कधी अनोळखी मज येतेस दिसुनी, माझीच तू तरीही कधी अनोळखी मज येतेस दिसुनी. धन्यवाद.